manoj jarange patil यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावरती आरोप केले. मनोज जरांगे मुंबईच्या दिशेनं काही वेळात रवाना होणार आहेत. भांबेरी गावात मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात ठेवण्यात आलाय. दंगल नियंत्रक पथक, जालना पोलीस आणि राज्य सुरक्षा बल सुद्धा बोलावण्यात आलंय. जरांगे पाटील यांच्या जवळील 6 ते 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. धाराशिवमधून manoj jarange patil यांच्या समर्थनार्थ शेकडो आंदोलक मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे एकत्रित येत तरुणांनी आंदोलन केलं. सरकारविरोधात घोषणाबाजी करत मुंबईकडे तरुण रवाना झालेत. मुंबईमध्ये जाऊन आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. manoj jarange patil यांनी केलेल्या आवाहनानुसार नाशिकमध्ये रास्ता रोको करण्यात आला. मराठा बांधवांच्या विरोधात वेगवेगळ्या पोलीस स्थानकात त्यावरून गुन्हे दाखल करण्यात आले. जरांगेंनी जे आरोप केले ते बिनबुडाचे आहेत आणि जरांगे खोटं बोलतायत हे त्यांनाही माहिती आहे. दरम्यान सागर बंगला हा सरकारी आहे. सागर बंगल्यावर कुणीही आलं तरी अडवणूक होणार नाही असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले. आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांना आहे, मात्र कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवून आंदोलन करावं असा सल्ला फडणवीसांनी जरांगेंना दिला. जरांगेंची आत्ताची भाषा ही राजकीय भाषा वाटतेय, कोणाच्या तरी सांगण्यावरून ते बोलतायत असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केला. काही लोकांकडून अराजकता पसरवण्याचं काम सुरू असून कुणीही कायदा हातात घेऊ नये, खालच्या पातळीवरचे आरोप महाराष्ट्र सहन करणार नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. कुणीही असो, सर्वांनी बोलताना भान ठेवावं, जाणीवपूर्वक शिवराळ भाषा वापरू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी वक्तव्य करू नये असं आवाहन उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जरांगे पाटलांना केलं. काहीही बोललात तरी चालतं असं समजू नका, नियम सर्वांना सारखे आहेत असं देखील ajit pawar म्हणाले. 10% आरक्षणाचा कायदा पारित झालाय आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण केलाय, त्यामुळे मराठा समाजानं संयम ठेवला पाहिजे, सरकार मराठा समाजाच्या पाठीशी आहे असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं. मराठा समाजाला दिलेला शब्द सरकारनं पूर्ण केलाय आणि ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं. कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं हे आरक्षण असून आरक्षणातील सर्व त्रुटी आम्ही दूर केल्या आहेत असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलं. सरकारच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. उपमुख्यमंत्री devendra fadnaviसांच्या सागर बंगल्याकडे निघालेले जरांगे पाटील जालन्याच्या भांबेरी गावात पोहोचलेत आणि सागर बंगल्यावरती जा पण उपचार घ्या अशा घोषणा करत गावातील सर्व मराठा महिला रस्त्यावरती उतरल्या. जरांगे पाटलांना उपचार घेण्यासाठी त्यांनी विनंती केली. सलाईनमधून विष देण्याचा आणि माझा एन्काउंटर करण्याचा फडणवीसांचा डाव होता असा गंभीर आरोप मराठा नेते manoj jarange patil यांनी केला. devendra fadnavis, तुम्ही माझा बळी घ्या पण खोटे आरोप सहन करणार नाही, तुम्हाला कायमचा आयुष्यातून उठवेन अशा शब्दात जरांगेंनी फडणवीसांना आव्हान दिलं. जरांगे पाटलांचा ताफा अंतरवाली सराटीतून निघाल्यानंतर तब्बल 5 किलोमीटर वाहनांचा गाड्यांचा ताफा जरांगे पाटलांसोबत होता. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून ही सगळी दृश्य टिपण्यात आली आहेत.
मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ धाराशिवमध्ये मराठा आंदोलकांनी जोरदार निदर्शनं केली. ढोकी कळंब इथे बसवरती दगडफेक करण्यात आली. ही बस कळंब पोलीस स्टेशनच्या आवारात आणण्यात आली. devendra fadnavis हे सुशिक्षित आणि सुसंस्कृत नेते आहेत. त्यांनी जातीपातीचं राजकारण कधीच केलं नाही. फडणवीस यांच्या बंगल्यावरती जरांगे का जात आहेत? ज्यांनी मराठा आरक्षण टिकवलं नाही त्यांच्या बंगल्यावरती जरांगे का जात नाहीत, असा सवाल उपस्थित करत चंद्रशेखर बावनकुळे यांनी जरांगेंसह विरोधकांना टोला लगावला. मनोज जरांगे कुणाचे गायडेड मिसाईल हे सिद्ध होत असल्याची टीका भाजपच्या नेत्या मेधा कुलकर्णी यांनी केली. मनोज जरांगे यांच्या टीममधील लोकांनी त्यांच्यावरती टीका केली असून स्पष्ट तिथे काय चाललंय हे स्पष्ट होत असल्याचं त्या म्हणाल्या. मराठा आरक्षणाचा प्रश्न समन्वयातून सोडवला गेला पाहिजे अशी भूमिका ashok chavan यांनी घेतली आहे. सध्या जे चित्र निर्माण झालंय ते काळजी करण्यासारखं असल्याचं ते म्हणाले. मनोज जरांगेंचं आंदोलन नेमकं कशासाठी आहे? मराठा समाजासाठी आहे की फडणवीस यांना बदनाम करण्यासाठी आहे, असा सवाल भाजपचे आमदार नितेश राणेंनी केला. सागर बंगल्याच्या बाहेर आम्ही देखील आहोत, आम्ही एक भिंत असू, त्यामुळे जरांगेंनी पहिल्यांदा आमची भिंत पार करावी आणि त्यानंतरच सागर बंगल्यावरती पोहोचावं असा इशारा नितेश राणेंनी दिला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती बिनबुडाचे आरोप करणं आम्हाला मान्य नाही, त्याचं समर्थन होऊ शकत नाही. देवेंद्रजी संविधान आणि कायदा सोडून बोलत नाहीत, त्यामुळे अशा वक्तव्याचा निषेध करतो असं भाजपचे नेते आशिष शेलार म्हणाले. त्यासोबत मुंबईत येण्याचा सर्वांना अधिकार आहे असं देखील ते म्हणाले. manoj jarange patil समाजात तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, त्यामुळे त्यांना ताबडतोब अटक करावी. जरांगेंना कोर्टानं आदेशाचं पालन करायला सांगितलंय, मात्र ते कोर्टाचे निर्देश धुडकावतायत. कायद्यापेक्षा कुणी मोठं नाही असं म्हणत गुणरत्न सदावर्तेंनी जरांगेंवरती कारवाई करण्याची मागणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ऑनलाईन माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्यातील विकास कामांचं लोकार्पण पार पडलं. मध्यवर्ती औषध भांडार, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाचं लोकार्पण पंतप्रधान मोदींच्या हस्ते झालं. अंतरवालीतील दगडफेकीच्या घटनेपूर्वी rajesh tope घरी बैठक झाली. या बैठकीनंतर परिस्थिती चिघळल्यास दगडफेक करण्याची सूचना जरांगेंच्या कार्यकर्त्यांकडून मिळाल्याचा गौप्यस्फोट बाबूराव वाळेकर यांनी केला. ते एकेकाळचे जरांगे पाटील यांचे समर्थक होते. वाळेकरांनी पत्रकार परिषदेत घेऊन जरांगेंवरती आरोप केले. विरोधकांचा एकमेकांवरती विश्वास राहिलेला नाही. आत्मविश्वास नसलेला विरोधी पक्ष सध्या राज्यात कार्यरत आहे. विरोधकांकडे कुठलाही मुद्दा नाही. सरकारमुळे विकास कामांना वेग येतोय, त्यामुळे विरोधकांना पोटदुखी होते असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना लगावला. विरोधकांमध्ये गोंधळाची परिस्थिती आहे, त्यांच्यात एक वाक्यता नाही. सरकारवरती टीका करणं एवढंच त्यांचं काम आहे. मात्र हे सरकार सातत्यानं काम करतंय. सकाळच्या पत्रकार परिषदेनं सध्या राजकीय संस्कृती बिघडत चालली अशा शब्दात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विरोधकांचं नाव न घेता संजय राऊतांवरती टीका केली.
महानंद डेअरीबाबत विरोधकांनी केलेल्या आरोपांना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलं. विरोधकांकडून बिनबुडाचे आरोप होत असून विरोधकांच्या आरोपात काहीही तथ्य नाही असं स्पष्ट करत अजित पवारांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. प्रत्येकाची राजनीती आहे, त्यांनी आमचा पक्ष फोडावा, आम्ही त्यांचे फोडू असा पलटवार बच्चू कडू यांनी भाजपवरती केला. आम्ही शिवसेनेसोबत असलो तरी शिवसेना तर तुमच्यासोबत आहे ना, असं उत्तर त्यांनी फडणवीसांच्या टीकेला दिलं. डोंबिवलीमधील तिरुमला तिरुपती देवस्थान आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीनं श्री श्रीनिवास कल्याण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आणि या सोहळ्याला खासदार श्रीकांत शिंदे, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे उपस्थित होत्या. आजपासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होऊ घातले आणि अधिवेशनात राज्यातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरती विरोधी पक्ष आक्रमक होण्याची चिन्ह आहेत. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांचा भर पोलीस ठाण्यातील गोळीबार, पुण्यात सापडलेला हजारो कोटींचा अंमली पदार्थांचा साठा यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांची कोंडी करण्याची शक्यता आहे. एकनाथ खडसे पुन्हा भाजपमध्ये येण्याच्या चर्चांना उधाण आलं. एकनाथ खडसेंना भाजपमध्ये येण्याचं आपण आव्हान नव्हे तर इच्छा व्यक्त केल्याचं मत खासदार रक्षा खडसेंनी व्यक्त केलं. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे दोन्ही मोठे नेते असून काय करायचं ते दोन्ही मोठे नेते ठरवतील अशी प्रतिक्रिया खासदार रक्षा खडसेंनी दिली. डोंबिवलीतील प्रीमियर कंपनीच्या मैदानावरती तिरुपती बालाजीचा लग्न सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि इतर कॅबिनेट मंत्री उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या श्रीनिवास कल्याण महोत्सवात 80,000हून अधिक भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आणि या सोहळ्याला मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी उपस्थिती लावली. यावेळी श्रीदेवी आणि भूदेवीचा भगवान स्वामी व्यंकटेश्वरांसोबतचा लग्न सोहळा पार पडला. बुलढाणा येथील क्रिटिकल ब्लॉक कक्षाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं झालं. सामान्य रुग्णालयात 23 कोटी 75 लाख रुपये खर्चून राष्ट्रीय आरोग्य अभियान PM ABHIM अंतर्गत क्रिटिकल ब्लॉक अंतर्गत 50 बेडचं अद्ययावत आधुनिक रुग्णालय बांधण्यात येणार आहे. सांगलीतील गावठाण भेंडवडे येथील युवा सरपंच वैभव जानकर यांनी अनोखा पण केलाय. गावाच्या विकासासाठी रस्त्याचं डांबरीकरण पूर्ण झाल्याशिवाय पायात चप्पला घालणार नाही असा निर्धार त्यांनी केला. त्यामुळे गेल्या 3 महिन्यांपासून ते अनवाणी फिरतायत. अंबरनाथच्या वेशीवर असलेल्या नालंबी परिसरातील 3 झाडी येथील डोंगराला वणवा लागल्यानं भीषण आग लागली. या आगीमध्ये अनेक झाडांची हानी झाली आहे. मात्र आग विझवण्यासाठी एकही वनविभागाचा कर्मचारी फिरकला नसल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला. अंबरनाथ बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान नव्यानं चिखलोली रेल्वे स्थानकाची उभारणी करण्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यासाठी 73 कोटी रुपयांच्या कामाचे कार्यादेश देण्यात आलेत. निधी मंजूर झाल्यानं नागरिकांनी आनंदोत्सव साजरा केला.
धाराशिवमध्ये ईव्हीएम मशीनवरील मतदानाविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करत स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. मतदान प्रक्रियेत मोठा घोळ होत असून मतदारांनी मतदान कोणाला केलं हेच कळत नाही, त्यामुळे ईव्हीएम हटवून मतपत्रिकेवरती मतदान घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती बर्निंग ट्रेलरचा थरार पाहायला मिळाला. खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका ट्रेलरला भीषण आग लागली. ही आग कशामुळे लागली हे अस्पष्ट आहे. अग्निशमन दलाच्या गाड्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलंय. गिरणा मन्याड जोड कालव्यासाठी चाळीसगाव तालुक्यातील शेतकरी आक्रमक झालेत आणि गिरणा धरणातून पाणी घेऊन कवाड यात्रा काढत मन्याड धरणात हे पाणी टाकून शेतकऱ्यांनी अनोखं आंदोलन केलं. या अनोख्या आंदोलनानं शेतकऱ्यांनी शासनाचं लक्ष वेधून घेतलं. केंद्र सरकारच्या वाढवण बंदर या प्रस्तावित प्रकल्पाविरोधात स्थानिक पुन्हा एकदा आक्रमक झालेत. लहानग्या मुलांनी वाढवण बंदराची प्रतिकृती जाळत जोरदार घोषणाबाजी केली. गिरणा मन्याड जोड कालव्यासाठी चाळीसगाव तालुक्यातील शेतकरी आक्रमक झालेत. गिरणा धरणातून पाणी घेऊन कावड यात्रा काढत शेतकऱ्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलं. माघ पौर्णिमेनिमित्तानं जेजुरी गडावर मानाच्या शिखर काठ्यांचा देवभेटीचा सोहळा जल्लोषात संपन्न झाला. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. सर्व मानकरी भाविकांचा मंदिर संस्थांकडून सन्मान करण्यात आला. नांदेड आणि हिंगोलीमध्ये ओबीसी समाजाची लोकसंख्या मोठी आहे, त्यामुळे हिंगोली आणि नांदेड लोकसभेसह राज्यातील 6 जागा ओबीसीला द्याव्यात अशी मागणी काँग्रेस ओबीसी सेलनं केली आहे. nana patole हे स्वतः ओबीसी आहेत, त्यामुळे ते आम्हाला जागा देतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मावळमध्ये राजकीय पक्षांमध्ये चुरस पाहायला मिळते. वडगाव कातवीतील विकास कामांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा करण्यात आला आणि यावेळी ajit pawar गटानं केलेली कामं नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आली. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं जत येथील बेदाण्याच्या सौद्याचा शुभारंभ आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. या बेदाण्याला पहिल्याच सौद्यामध्ये प्रति किलो 275 रुपयांचा उच्चांकी दर मिळालाय. वाडा तालुक्यातील नेहरोली इथे मायक्रोप्युअर या इंजेक्शनची सामग्री बनवणाऱ्या कारखान्याला भीषण आग लागली आणि आगीमध्ये कंपनीचं मोठं नुकसान झालंय. ट्रान्सफॉर्मरनं पेट घेतल्यानंतर झालेल्या स्फोटानं ही आग लागल्याची माहिती मिळाली आहे. एक मोठी बातमी येते ती पाहूया.